नमस्कार मित्रांनो, MahaMarathi या YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. सुनेत्रा पवारांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ देण्याची घाई का झाली? अजितदादा पवारांचं अस्थिविसर्जन झालं आणि लगेच राजकारणाला सुरुवातच नेमकी का करण्यात आली? महाराष्ट्राचं दुःख आणखीही कमी झालेलंच नाही, मग त्यामध्येच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एवढी घाई गडबड करण्यामागचं कारण काय? हा प्रश्न आज महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये खूप चर्चेत आहे. एकीकडे राष्ट्रवादीचा शरद पवार गट आणि अजितदादा पवार गट एकत्र येण्याच्या चर्चा सुद्धा सुरू होत्या. अशा वेळी सुनेत्रा पवारांना अचानक उपमुख्यमंत्री पदाची शपथ देऊन दोन्ही पक्ष एकत्र येऊ नये किंवा दोन्ही घरं एकत्र येऊ नये हाच यामागचा उद्देश तर नव्हता? तर दुसरीकडे अजित पवार गटाला स्पष्ट आणि आपल्या पक्षाला एक चेहरा हवा होता. पक्ष, चिन्ह, कार्यकर्ते टिकवण्यासाठी आपल्या पक्षाला एक चांगलं स्वतंत्र नेतृत्व चेहऱ्याचं असावं, त्यामुळेच की काय, हे सुद्धा इतर नेत्यांना दाखवणं महत्वाचं होतं. म्हणजेच ही घाई केवळ सत्ता नव्हे तर आपल्या पक्षावर पकड, राजकीय संदेश, भविष्यातील पक्षाची रणनीती यासाठी होती असं राजकीय जाणकार मानतात. तुम्हाला काय वाटतंय, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ नये म्हणून केलेली ही चाल होती का आपल्या पक्षासाठी स्वतंत्र आमचा पक्ष आहे असा एक राजकारणाला संदेश द्यायचा होता त्यामुळे होतं? नक्कीच कमेंटमध्ये व्यक्त व्हा.